नमस्कार, मी तुषार श्याम वैद्य. पुण्यात सदाशिव पेठ इथं माझं क्लाउड किचन आहे, ज्यात तुम्ही इथं बघू शकता की आपण इथनं सीकेपी पद्धतीचं सी फूड देतो. आपली स्पेशालिटी सी फूड मध्ये आहे, इथनं आपण कायम ते देत असतो. आता आपण आज एक नवीन डिश इंट्रोड्यूस करणार आहोत. हे जे मी मगाशी म्हणलं की आपण या पॉपलेट करता, या पॉपलेटच्या रेसिपी करता दोन मसाले वापरणार आहे, तर याची कन्सेप्ट माझ्या डोक्यात आली ती म्हणजे माझा आवडता संगीतकार पंचम राहुल देव बर्मन, त्याचं माझं आवडतं गाणं म्हणजे रैना बीती जाय. रैना बीती जाय हे गाणं बनवताना पंचमनी दोन रागात ते बनवलेलं आहे, खमाज आणि तोडी. सो माझ्या डोक्यात ते होतं की दोन कम्प्लिटली मिश्र स्वरूपाचे राग त्यांनी एकत्र केलेले आहेत. माझ्या डोक्यात ही तीच कन्सेप्ट होती, दोन कम्प्लिटली वेगळे मसाले, एक लाल मसाला एक हिरवा मसाला, तो एकत्र करायचा आहे. आज आपण आजपासून लॉन्च करतोय वैद्यस कायस्थम स्पेशल पॉपलेट. हे पॉपलेट दोन मसाल्यात बनणार आहे, एक हिरवा मसाला असणार आहे, एक लाल मसाला असणार आहे. पॉपलेट बद्दल थोडंसं सांगायचं तर पॉपलेट हा मासा महाराष्ट्राचा राज्य मासा म्हणून डिक्लेअर करण्यात आलेला आहे. त्याला राज्य मासाचा दर्जा देण्यात आलेला आहे सिल्वर पॉपलेटला. पॉपलेटमध्ये जे काही गुणधर्म आहेत, व्हिटॅमिन ए, बी ट्वेल्व किंवा बाकी आणखी असलेले गुणधर्म, यामुळे पॉपलेटचा वापर आपण करू शकतो. तो म्हणजे वयानुरूप ज्या सुरकुत्या येतात त्या वेगळ्या, पण काही लोकांना वयाच्या खूप अर्ली स्टेजला सुरकुत्या येतात चेहऱ्यांवर, स्किनवर, त्याकरता पॉपलेट गुणकारी आहे, तो येऊ नयेत म्हणून. पॉपलेटचा सेकंड वापर असा आहे की तुम्हाला जो डिमेन्शिया होतो तो डिमेन्शिया पॉपलेट डिमेन्शिया होण्याचं प्रमाण कमी ठेवू शकतो किंवा लवकर नाही होणार. तो पॉपलेट तुमच्या आहारात असणं गरजेचं आहे. पॉपलेटनी दृष्टी चांगली राहते.
पुढचे मसाला.
आता हा पापलेट आपण प्रॉपर धुवून घेतलेला आहे विकत आणल्यानंतर. पापलेट ताजा बघताना शक्यतो पहिली गोष्ट जर त्याची स्किन बघायची, स्किन कडक दिसते, जाणवते आपल्याला हाताला. पापलेट ताजा बघण्याचे ह्या काही टिप्स आहेत. आता दोन मसाले का, तर यामागे लॉजिक असं आहे, जनरली पापलेट फ्राय करताना किंवा पापलेट बनवताना तुम्ही भरला पापलेट जरी बनवला तरी एका मसाल्यात बनतो. आपण दोन मसाले का घेतोय, तर एक डोक्यात कन्सेप्ट होती काहीतरी युनिक करायचंय, त्यामुळे आतमध्ये एक मसाला असेल, बाहेर एक मसाला असेल. आता आपण याला मॅरिनेट करूया. मॅरिनेट करताना आपण पहिले याला लिंबू चोळणार आहोत, हळद चोळणार आहोत. आतमध्ये पण लिंबू लावून घ्यायचं, हळद आतमध्ये पसरवून घ्यायची. या ज्या चिरा आपण मारलेल्या आहेत त्यातनंही व्यवस्थित जाऊन द्यायचं आतमध्ये. असा हळद आणि लिंबू लावून आपण एक पंधरा मिनिटं हा पॉपलेट ठेवणार आहोत. सो आता आपण पॉपलेट मॅरिनेट करायला घेऊ. आधी सांगितल्याप्रमाणे मी हळद आणि मीठ लावून त्याला पंधरा मिनिटं ठेवलेला आहे. आता पॉपलेटचा जो आतला भाग आहे तो आपण हिरव्या मसाल्याने कोट करणार आहोत पूर्णपणे. हिरव्या मसाल्यात आपण कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण हे घेतलेलं आहे. जोडीने नारळ पण आहे त्यात. मसाला व्यवस्थित लावायचा आहे. हिरवा मसाला लावून झाल्यानंतर आपण घेणार आहोत लाल मसाला, जो पॉपलेटच्या वरनं आपण लावणार आहोत.
या ज्या भेगा किंवा चिरा आहेत म्हणूयात आपण, त्यातनं तो व्यवस्थित भरूयात आधी, जेणेकरून त्याचा फ्लेवर थोडासा आतमध्ये पण जाईल हिरव्या मसाल्याबरोबर. मागच्या बाजूला ह्या लावून घेऊयात. मागच्या बाजूला चिरा एवढ्या करता पाडलेला नाहीयेत की तो मध्ये भरता आला नसता मसाला. दोन पार्ट सेपरेट होऊ शकतात जर दोन्हीकडे चिरा असतील आणि पोटात त्याला पाडलेला असेल तर. हा मसाला मुरायला आपण परत एक साधारण पंधरा मिनिटं ठेवूयात. हा पॉपलेट आपण तांदूळ पिठात कोट करून घेऊयात. तांदूळ तांदळाचं पीठ त्याच्यावर चांगलं कोट करून घेऊयात. एकतर आमच्या पारंपरिक रेसिपीमध्ये रवा येत नाही, आम्ही तांदूळ पीठच वापरतो. दुसरी गोष्ट, तांदूळ पीठ निघून बाजूला होत नाही रव्याच्या कोटिंग सारखं. तेल आपलं तापलेलं आहे, आपण आता हा पॉपलेट तेलात सोडूयात. मी जेमिनीचं शेंगदाणा तेल वापरतो. पॉपलेट चांगला शिजायला हवा असेल तर गॅस मंद ठेवणं मस्ट आहे. आता याला एकदा मागच्या बाजूला घेऊया. हा झाला आपला कायस्थम स्पेशल पॉपलेट तयार.
खूप भारी झालं.
आवडला ना?
अ, मेरा नाम निशांत है. मैं बिहार के सहरसा डिस्ट्रिक्ट से हूँ. मैं पुणे में जॉब करता हूँ. अभी मैं पुणे के कर्वे नगर में रहता हूँ. मैं इनके यहाँ लगभग दो साल से आ रहा हूँ. अ, अंकल जी, इनकी स्पेशलिटी है कि अ, इनके जो फिशेज होते हैं वो फ्रेश होते हैं और उनका प्रिपरेशन वो टोटली डिफरेंट होता है. इनके अपनी एक होम रेसिपी है और सबसे इम्पोर्टेंट जो मुझे सबसे ज़्यादा फैसिनेट करती है इनके बारे में कि इनके जो स्पाइसेस के कॉम्बिनेशन होते हैं वो बहुत यूनिक होते हैं और स्पाइसेस के जितने इंग्रेडिएंट्स हैं उनके उनका अपना एक टेस्ट होता है, एक परफेक्ट ब्लेंड होता है. आप मतलब आप टोटली फूड को एंजॉय करते हो, एक बहुत डिलेक्टेबल टेस्ट होता है. और लाइक इनके सारे जो डिशेस होते हैं, जो कुछ भी ये बनाते हैं और स्पेशली जो फिश मैं खा रहा हूँ, ये मतलब I just cannot tell you, मतलब ये बिल्कुल बियॉन्ड इमेजिनेशन है. मतलब ये कम्प्लीटली मतलब माउथ पैलेट को like it gives relieving soothing sensation to your palate. ये बहुत ही अलग है. मतलब इनके सारे प्रिपरेशन ऐसे होते हैं और और वो मतलब बहुत ज़्यादा टेस्टी. आपको आप अरोमा की बात कर लो, आप उसके प्रेजेंटेशन की बात कर लो, मतलब वो कम्प्लीटली अलग होता है.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बरेच जण व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. भविष्यात आम्ही असेच व्हिडिओ तुमच्यासाठी आणणार आहोत, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.